नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आहे विनायक चतुर्थी. तर मग आपल्या घरामध्ये सतत काय ना काय पैशाच्या अडचणी येत असतील किंवा घरातील व्यक्तीला इडापिडा असेल, नजरबाधा असेल किंवा सतत एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा घरातील तुम्ही एखादं नवीन कार्य हाती घेतलं आहे करायला पण त्या कार्यामध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन कार्य करायला जाता पण ते तुमचं काम होतच नसेल, तर त्यासाठी मग विनायक चतुर्थी असल्यामुळे आजच्या दिवशी संध्याकाळी कापूरासोबत काही वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होते आणि घरातील इडापिडा नजरबाधा दूर होते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्यामुळे आपण संध्याकाळी जाळल्यामुळे घरातील मग अडचणी दूर होण्यास मदत होते, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण खूप सेवा करतो किंवा पाहिजे तसं आपल्याला यश मिळत नाही, सेवा करतो, उपाय करतो किंवा आपण एखादा नवीन व्यवसाय करतो तर त्यामध्ये मग आपल्याला यश मिळत नाही. आता विनायक चतुर्थी असल्यामुळे आता ज्यावेळेस आपण जानेवारी महिना चालू झाला आहे त्या त्या महिन्यातील ही पहिलीच विनायक चतुर्थी आहे, नवीन वर्ष चालू झालं आहे, त्यामुळं तुम्ही ह्या दिवशी जर उपाय केलात तर मग तुमच्या ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता विनायक चतुर्थी पहिली विनायक चतुर्थी असल्यामुळे मग आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर ज्यावेळेस आपण हळदीचं लेपन वगैरे करतो उंबरठ्याला, त्यावेळेस काय करायचं आहे, पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि मग ते पाणी घराबाहेर शिंपडायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही फरशी वगैरे पुसणार असाल घरातील महिला, त्यावेळेस मग त्या पाण्यामध्ये पण गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. यामुळे काय होईल की आपल्या घरातील किंवा घराच्या जवळपासची नकारात्मकता ज्यावेळेस निघून जाईल त्याच वेळेस आपल्या घरातील इडापिडा म्हणा किंवा नजरबाधा असेल तर ती नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. तर मग हे जे आहे अशा पद्धतीने मग उंबरठा लेपन करणं किंवा मग हळ बाहेर घराबाहेर पाणी शिंपडणं किंवा दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावणं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये येण्यासाठी हे उपाय करायचे आहेत. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता तुमच्या घरात एखादा व्यक्ती व्यवसाय करतो किंवा नोकरी करतो तर नोकरीमध्ये खूप पैसा वगैरे कमवतो पण घरामध्ये पैसा वगैरे टिकून राहत नाही, तर खास त्या व्यक्तीसाठी काय करायचं आहे, मग ज्यावेळेस ती व्यक्ती आंघोळ करणार असेल तर मग त्यावेळेस खास त्या व्यक्तीला आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचं आहे आणि मग आंघोळ करायला सांगायचे आहे. तर आणि मग ज्यावेळेस आंघोळ करणार असेल त्यावेळेस मग हर हर गंगे म्हणून मग स्नान करायचं आहे. यामुळे काय होईल की त्या व्यक्तीतील जी नकारात्मकता आहे ती निघून जाते आणि मग नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायामध्ये म्हणा प्रगती होण्यास मदत होते. तर मग संध्याकाळी ज्यावेळेस आपण काही वस्तू जाळणार आहोत तर मग त्या कोणत्या वस्तू जाळायच्या, आता सकाळी आपण देवपूजा तर करतोच, मग संध्याकाळी ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेस मग काय करायचं आहे, तुळशी मातेला मग आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि मग तुळशी मातेपुढं मग सकाळीच म्हणा किंवा मग सायंकाळी जमलं तरी तुम्ही सायंकाळी पण रांगोळी काढू शकता. आता तुम्हाला जास्त मोठी रांगोळी जरी काढणं शक्य होत नसेल तरी पण तुम्ही मग छोटी म्हणजेच की माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. आणि मग एका पावलामध्ये हळद आणि एका पावलामध्ये कुंकू भरायचं आहे. जरी तुम्हाला पावलं काढणं शक्य होत नसेल तर गोपदमची रांगोळी काढायची आहे. एकदम सोपी असते, त्याचा साचा पण भेटतो, ज्यामुळे काय होईल की सगळ्या देवांचा आशीर्वाद म्हणा किंवा आपल्यावरती लाभतो. मग आणि ज्यावेळेस आपण कोणतीही रांगोळी काढणार असेल त्यावेळेस मग रांगोळी पांढरी कधीच ठेवायची नाही, त्यामध्ये रंग भरा किंवा मग रंग भरायला वेळ नसेल तर मग तुम्ही थोडंसं हळदी कुंकू त्यावरती टाकायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, आता ज्या आपण कापुरासोबत वस्तू जाळणार आहोत तर मग त्या काय करायच्या आहेत त्या संध्याकाळी. आता तुमच्याकडे जर कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते भांडं घ्यायचं आहे, जरी भांडं नसेल तर मग तुम्ही एखादी प्लेट किंवा वाटी वगैरे घेऊ शकता. आणि मग त्या त्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा मग तुपाचा किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा लावलात तरी चालेल. आता आपण देवघरात तर दररोज दिवा लावतोच, त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे त्या वेगळा दिवा लावायचा. आपण एखादी कोणतीही सेवा म्हणा उपाय म्हणा करतो त्यावेळेस मग आपल्याला त्याची प्रचिती म्हणून मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि मग आजच्या दिवशी गणपती बाप्पाला ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल आणायचं आहे आणि एकवीस दुर्वांची जुडी आणायची आहे आणि मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. वेगळा नैवेद्य वगैरे बनवण्याची आवश्यकता नाही. ह्या सगळ्या वस्तू मग तुम्ही सकाळी पण अर्पण करायच्या आहेत गणपती बाप्पाला. आणि जर तुम्ही सकाळी उपाय करणार असाल तर, नाही तर संध्याकाळी मग ज्या वस्तू अर्पण करण्याची आवश्यकता नाही, कारण सकाळी तुम्ही हे फूल वगैरे दुर्वांची जुडी वगैरे अर्पण केलीत तरी चालेल. मग संध्याकाळी काय करायचं आहे की गणपती बाप्पांना दुर्वांची जोडी वगैरे अर्पण करून झाल्यानंतर जे तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात तर त्या अगोदर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि थोड्याशा अखंड अक्षदा त्यावरती ठेवायच्या आहेत आणि मग दिवा प्रज्वलित करायचा. आता दिवा तुम्ही मग कणकेचा बनवला नाहीत तरी चालेल, पण पंतीच घ्यायची आहे, कारण पंती माता लक्ष्मीला जास्त प्रिय असते. आणि मग कण म्हणजे पंतीमध्ये काय होतं की आपण कोणतेही उपाय वगैरे केले तर ते फलदायी ठरतात, त्यामुळे मग तो दिवा प्रज्वलित करायचा. आता तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये एक फूल असलेली लवंग टाकायची आहे आणि मग एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे आणि तो दिवा मग जास्त वेळ राहील एवढं त्या दिव्यामध्ये मग आपल्याला तेल टाकायचं आहे. मग नंतर काय करायचं आहे, जे तुम्ही कापूर जाळण्याचं भांडं म्हणा प्लेट म्हणा जे पण घेतलं आहे ते घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये भीमसेनी कापुराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत. आता जर तुम्हाला भीमसेनी कापूर नाही भेटला तरी पण तुम्ही साधा कापूर घेऊ शकता, पण भीमसेनी कापुरामध्ये काय होतं की नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतं, मग घरातील वातावरण नेहमी प्रसन्न राहतं आणि मग माता लक्ष्मीला पण भीमसेनी कापूर सगळ्यात जास्त प्रिय आहे. नाही भेटला तरी तुम्ही साधा कापूर घेऊ शकता, भेटला तर तुम्ही भीमसेनी कापुरानेच हा उपाय करायचा आहे. आणि मग त्या पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि मग त्यानंतर फूल असलेल्या पाच लवंग घ्यायच्या आहेत आणि मग हिरव्या रंगाच्या दोन वेलची घ्यायच्या आहेत आणि मग ह्या काय करायच्या आहेत, आता ह्या तुम्ही देवघरापुढे जाळलात तरी चालेल किंवा मग उंबरट्यावरती जाळलात संध्याकाळी तरी पण चालेल, दिवाबत्ती केल्यानंतर. मग नंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही ह्या वस्तू सगळ्या जाळणार आहात त्या अगोदर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर तुमच्या घरामध्ये ज्या पण काय अडचणी असतील त्या गणपती बाप्पांना सांगायच्या आहे. आता विवाह दोष असेल किंवा नजरबाधा किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा गणपती बाप्पांना सांगायचं आहे. कारण गणपती बाप्पा विघ्न दूर करतात, त्यामुळे विघ्नहर्ता म्हणतात, विनायका म्हणतात. त्यामुळे मग आपले विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि मग ओम गण गणपते नमः असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि तुम्हाला जर मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावला तरी चालेल, म्हणजे श्रवण केलं तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, जे तुम्ही कापूर घेतला आहात तर त्या भांड्यामध्ये एक भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे आणि एक फूल असलेली लवंग टाकायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या वस्तू सगळ्या जाळणार आहात, एक एक करून जाळायच्या आहेत उंबरट्यावरती आणि मग नंतर तेच भांडं घेऊन तुम्हाला घरात सगळीकडे फिरवायचं आहे. तर मग ह्या ज्या वस्तू जाळत असताना ओम गण गणपते नमः असा मग मंत्र म्हणायचा आहे घरात ज्यावेळेस फिरवणार असाल त्यावेळेस. आणि म्हणजेच काय होतं की ह्या ज्या सगळ्या आपण गोष्टी त्यामध्ये एक एक करून जाळल्यानंतर की आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते, पैशाची अडचण असेल तर मग अडचणी दूर होण्यास मदत होते किंवा नजरबाधा असेल, ज्या पण काय असेल त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय मग घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस मग पुढील महिन्यात जी विनायक चतुर्थी येईल त्यावेळेस तुम्ही मग हा उपाय करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.